हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये नैसर्गिकरित्या आपल्या चेहऱ्यावरती आलेल्या सुरकुत्या, मुरूम, काळे डाग किंवा वांग ह्या प्रकारच्या समस्या जसं जसं आपलं वय वाढायला लागतं ना तशा ह्या समस्या आपल्याला जाणवायला लागतात. आणि या समस्या लपवण्यासाठी आपण पार्लरमध्ये जातो आणि हजारो रुपये खर्च करून येतो, पण त्याचा परिणाम फक्त तात्पुरता दिसतो आणि नंतर त्वचा चांगली होण्याच्या ऐवजी ती खराब व्हायला लागते. तर मी तुम्हाला नैसर्गिक पद्धतीने घरातल्या साहित्यापासून आपण आपल्या त्वचेची कशी काळजी घ्यायची तर ते आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आणि पहिली स्टेप आता इथे मी घेतली. सगळ्यांच्या घरी दूध अवेलेबल असतं आणि ते तुम्ही कच्चं दूध घेऊ शकता. तर कधी दूध आलं ना की थोडंसं वाटीभर दूध ठेवायचं. वाटीभर जरी नाही ठेवलं ना, 4-5 चमच दूध ठेवायचंच ठेवायचं रोज. जर आता थंडीमध्ये तुम्हाला स्किनचे प्रॉब्लेम असतील, ड्राय स्किन होत असेल, तेलकट त्वचा असेल ना, तरीसुद्धा साबण न वापरता तुम्ही दुधाने जर स्वच्छ चेहरा धुतलात ना, कोणतेही महागडे फेस वॉश न वापरता 1 ते 1.5 महिना हा प्रयोग नक्की ट्राय करून बघा. रोजच्या रोज कच्च्या दुधाने चेहरा वॉश करायचा आणि महागडे साबण प्रोडक्ट बिलकुल वापरायचं नाही. आणि मला रिझल्ट सांगा 2 महिन्यानंतर किंवा 1.5 महिन्यानंतर चेहऱ्यावरती ज्या बारीक रेषा आलेल्या असतात ना तर त्या कमी होतात, चेहऱ्यावरचे डाग कमी होतात किंवा सुरकुत्या पडलेल्या असतात तर त्यासुद्धा कमी व्हायला लागतील. आणि एकही रुपया आपण खर्च करत नाही, घरच्या दुधाने आपण करतो. आता इथे ना कच्च्या दुधाने मी माझा चेहरा साफ करून घेते. कच्च्या दुधाने चेहरा साफ केल्यामुळे चेहऱ्यावरची घाण, धूळ वगैरे सगळं निघून जातं. कोणतीही त्वचा तुमच्या असू द्या, ऑइली असू द्या, ड्राय असू द्या, एक चांगलं मॉइश्चरायझर ह्या कच्च्या दुधापासून मिळतं. आणि तुम्हाला सांगू का, चेहऱ्यासाठी महत्त्वाचा म्हणजे आपण महागड्या क्रीम आणतो ना, त्याच्यामध्ये जे लॅक्टिक ॲसिड असतं तर ते लॅक्टिक ॲसिड भरपूर प्रमाणामध्ये दुधात असतं. म्हणून सांगते की हजारो रुपये बाहेरच्या प्रोडक्टवरती खर्च करू नका, काहीही त्याचा परिणाम तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती दिसणार नाही आहे. तर तुम्ही नैसर्गिकरित्या घरगुती पद्धतीने ह्या जर स्टेप तुम्ही फॉलो केलात तर तुम्हाला रिझल्ट नक्की जाणवेल. लेट का होईना पण नक्की रिझल्ट दिसेल. तर आता इथे ना मी पहिली स्टेप केली, चेहरा माझा दुधाने साफ करून घेतला. आता दुधाने साफ करून झाल्यानंतर कोमट पाणी घ्यायचं चेहरा वॉश करायला. थंड पाण्याने कधीच चेहरा वॉश करायचा नाही. गरमीमध्ये ठीक आहे, पण आता थंडीमध्ये कोमट पाणी घ्यायचं. इथे मी तुम्हाला सांगेल की एका पातेल्यामध्ये पाणी घ्या आणि कॉटनचा कपडा घ्या, नाहीतर प्रत्येक स्टेपला जाऊन चेहरा वॉश करायचा आणि पाणी बचत करायला शिका, नाहीतर भरपूर पाणी वेस्टेज जाईल. त्याच्यामुळे एका पातेल्यात पाणी घेऊन कॉटनच्या कपड्याने चेहरा वॉश करा. आता चेहरा साफ केल्यामुळे काय होतं माहिती आहे का, pH level चांगली राहते, संतुलित राहते.
चेहऱ्याचा तेलकटपणा कमी व्हायला लागतो, चेहऱ्यामध्ये आर्द्रता टिकून राहते आणि आर्द्रताच म्हणजे चेहऱ्यामध्ये ओलावा टिकून राहतो. ओलावा चेहऱ्यामध्ये असला तर आपला चेहरा तेजस्वी सुंदर दिसायला लागतो. आता इथे आपण दुसरी स्टेप करतोय, तर दुसरी स्टेप म्हणजे स्क्रबिंग. तर इथे स्क्रबिंग मी कोणताही हार्ड वापरणार नाही आहे, माझी स्किन सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे थंडीमध्ये जितका मुलायम स्क्रबिंग मला करता येईल ना तितकं मी करण्याचा प्रयत्न करते. तर आता त्याच्यासाठी मी बेसन पीठ घेतले, सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं, आणि तांदळाचं पीठ, त्याच्यामध्ये मी गुलाबजल वापरलं आहे. आणि गुलाबजल तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता जर फुलं असतील तर, नाहीतर मग तुम्ही ते मेडिकलमधून आणू शकता. मध घातले, मध प्रत्येकाच्या घरी असलेच पाहिजे, भरपूर गुणकारी असते आणि स्किनसाठी तर एक नंबर मध असते. ग्लिसरीनसुद्धा भरपूर जे बाहेरचे प्रोडक्ट आपण घेतो ना त्याच्यामध्ये ग्लिसरीन वापरलं जातं. तर ग्लिसरीनमुळं काय होतं माहिती आहे का, ह्या ज्या म्हातारपणाच्या सुरकुत्या आलेल्या असतात ना कमी वयामध्ये, तर त्या जायला सुरुवात होते. आपण जर अशी काळजी घेतली नाही ना तर अगदी कमी वयामध्ये आपल्याला म्हातारपण यायला लागतं आणि त्या सगळ्या खुणा आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतात. म्हणून ह्या घरगुती स्टेप आहेत ना त्या करायला काही हरकत नाही, कोणतंही नुकसान होणार नाही आहे, कोणताही साईड इफेक्ट होणार नाही आहे. त्याच्यामुळे घरातल्या साहित्यापासून तुम्ही ह्या सगळ्या समस्या तुम्ही दूर करू शकता. आणि आता स्क्रबिंगमुळं काय होतं माहिती आहे का, आपल्या चेहऱ्याला एक चांगला मसाज भेटतो आणि आठवड्यातून दोनदा तीनदा तुम्ही नक्की चेहऱ्याला मसाज देत जा. जी चेहऱ्याची स्किन असते ना ती टाईट व्हायला लागते मसाज केल्यामुळं आणि चेहऱ्याचे स्नायू मजबूत होतात आणि रक्तप्रवाह चांगला होतो, वेगाने होतो. याच्यामुळे काय होतं, कोलेजन प्रोडक्शन वाढण्यास सुद्धा मदत होते. तसंच काळे डाग, मुरुम, सुरकुत्या, पुरळ ज्या काही चेहऱ्याच्या समस्या असतील ना त्यासुद्धा कमी व्हायला लागतात. कमी वय असो किंवा जास्त वय असो, ह्या सगळ्या स्टेप तुम्ही नक्की फॉलो करत जा. मी तुम्हाला सांगते, काही पैसा खर्च करायची गरज नाही. घरातल्या साहित्यापासून बेसन पीठ, तांदळाचं पीठ, मसूर डाळ असते तीसुद्धा मिक्सरला बारीक करून तिचा स्क्रब तुम्ही लावू शकता. आणि टोमॅटो असतो घरामध्ये, साखर घ्यायची, मिक्सरला बारीक करायची भरभरीत आणि ती त्या टोमॅटोवरती घ्यायची. 10 मिनटं तुम्ही मसाज देऊ शकता. बटाट्याचा रस, काकडी, केळ म्हणजे सीझन वाईज येणारी फळं, भाज्या ह्या सगळ्यांचा वापर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती करायला विसरू नका, करत जा. काहीही साईड इफेक्ट होत नाही, मी तुम्हाला कधीपासून सांगते. कोरफड सगळ्यात बेस्ट आहे. कोरफड तुम्ही घरामध्ये म्हणजे बाहेर तुमच्या गॅलरीमध्ये त्याचे कुंड्या आणून ठेवा आणि आठवड्यातून एकदा थोडंसं त्याचं जेल लावू शकता, नाहीतर मग चांगल्या कंपनीचं जेल आणून ते लावू शकता. आता इथे मी स्क्रबिंग करून घेतली. स्क्रब करायला मी 4-5 मिनटं दिले असतील म्हणजे मसाज करायला, आणि त्याच्यानंतर 10 मिनटं तरी मी ते जे अप्लाय केलं ना तर ते ठेवलं होतं आणि नंतर कोमट पाण्याने कॉटनच्या कपड्याने चेहरा वॉश करून घेतला. जास्त पाणी काही वाया घालवलं नाही. आता तिसरी स्टेप करायला घेतले, जेल आपल्याला तयार करायचं आहे. तर त्याच्यासाठी बीटचा रस घ्यायचा, एकदम फ्रेश जर बीट असेल ना, फ्रेश असो किंवा घरी आणलेला असो त्याचा रस घ्यायचा. बीटचा रस कसा काढायचा हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलं आहे. बीट किसून घ्यायचा आणि चहाच्या गाळणीने रस काढून घ्यायचा, पिऊसुद्धा शकता आणि चेहऱ्यालासुद्धा अप्लाय करू शकता. आता हे जे मी मगाशी स्क्रबिंग केलं होतं ना आणि 10 मिनटं मी ठेवलं होतं, ते 10 मिनटामध्ये मी जेल तयार करून घेतलं. आणि आता सुकल्यानंतर एकदम पण ड्राय करून द्यायचं नाही आहे, असं थोडंसं ओलसर असेल तोपर्यंत सुकून घ्यायचं. आणि आता मी कॉटनच्या कपड्याने कोमट कोमट पाण्याने परत एकदा चेहरा वॉश करून घेते. आणि एकदा करून फरक जाणवणार नाही आहे, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, तर तुम्ही ट्राय करत राहा, करत राहा, तुम्हाला नक्की फरक जाणवेल. आता मी सुद्धा ना यूट्यूब चालू केल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी मी करते आणि मला इतका फरक जाणवला आहे. म्हणजे आधी माझी स्किन ना एकदम अशी ब्लॅक ब्लॅक होती, चेहऱ्यावरती काळे डागसुद्धा भरपूर होते आणि ब्लॅकेटसुद्धा माझ्या चेहऱ्यावरती खूप यायच्या. पण ह्या सगळ्या गोष्टी आता काहीच नाही आहे माझ्या चेहऱ्यावरती, काळे डागसुद्धा नाही आहेत आणि ब्लॅकेट्स तर बिलकुल नाही आहेत, कारण का मी आठवड्यातून एकदा गरम पाण्याची वाफसुद्धा घेत असते आणि होम रेमेडी मी सतत करत असते आणि तुमच्यासोबतसुद्धा मी शेअर करत असते. आणि काही बाहेरचं प्रोडक्ट मी कोणतंच वापरत नाही, सगळं घरगुती, सगळं भाज्या फळं ह्यांचा वापर करून करते आणि त्यांचं सेवनसुद्धा जास्त करते, कारण का इंटरनलीसुद्धा आपल्याला चांगलं फिट राहायचं आहे, त्याचाच परिणाम आपल्या चेहऱ्यावरती आपल्याला दिसतो. म्हणून जे आपण खातोय ना ते सुद्धा व्यवस्थित चांगलं पौष्टिक हेल्दी असलं पाहिजे. आता मी हे माझं स्किन केअर रुटीन दाखवत असते ना, तर मला भरपूर साऱ्या कमेंट येतात की ताई आमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स यायला लागलेत. तर सांगू का पिंपल्स काय येतात, जर आपण तेलकट जास्त पदार्थ खात असो, जर बाहेरचं जंक फूड, फास्ट फूड हे सगळे पदार्थ जर खात असो ना, घरामध्ये सुद्धा तेलकट तळून जास्त प्रमाणात तळलेले पदार्थ जर खात असो ना, तर ते चेहऱ्यावरती उमटतात. आणि एक म्हणजे हार्मोन्समध्ये बदलसुद्धा होत असतो, त्याच्यामुळे चेहऱ्यावरती पिंपल्स यायला लागतात. आता काही महिलांना पिरियड्स यायच्या टायमाला पिंपल्स येतात, ते नॅचरल आहे, ते माझंसुद्धा आहे. म्हणजे पिरियड्स यायच्या टायमाला चेहऱ्यावरती पिंपल्स येतात किंवा येऊन गेल्यानंतर येतात आणि त्या जातात, त्याला फोडायचं वगैरे काही नाही, नख वगैरे काही लावायचं नाही परत, नाहीतर त्याचं इन्फेक्शन दुसऱ्या ठिकाणी होतं आणि दुसऱ्या ठिकाणी पिंपल्स यायला लागतात. आणि पिंपल्स फोडली ना की त्याचा डाग राहतो, कारण का माझं तसं झालं आहे, किंवा ती पिंपल्स जरी बसली ना तरी तो डाग थोड्या दिवस राहतो आणि तो निघून जातो. तर आता चेहऱ्याला जेलसुद्धा लावून घेतलं, तुम्ही पाहिलंच असेल ना की मी ॲलोवेरा जेल घेतलेलं, बीट घेतलेला, त्याच्यामध्ये ग्लिसरीन घेतलेलं आणि गुलाब पाणी, ह्या सगळ्या गोष्टी एकतर तुम्ही घरामध्ये तयार करू शकता, नाहीतर काही गोष्टी विकत आणून ठेवू शकता. आता सांगू का, ज्या जॉबला जातात ना त्यांना बिलकुल टाईम नसतो, त्याच्यामुळे तुम्ही बीट पावडर किंवा गुलाब पाणी, ग्लिसरीन हे मेडिकलमधून चांगल्या कंपनीचं आणून ठेवायचं आणि मग घरातल्या साहित्यामध्ये त्याचा वापर करून हे चेहऱ्यावरती असा ॲप्लाय करायचा. आता इथे मी शेवटची स्टेप ॲप्लाय करते, तर ती म्हणजे फेस मास्क. आणि ह्याच्यामुळे इतका छान आराम भेटतो ना. हे जे फेशियल आपण करतोय ना तर ते घरातल्या साहित्यापासून फेशियल करतोय आणि बाहेर तुम्ही फेशियल करायला गेलात तर 500, 1000, 1500 रुपये जसं फेशियल असतं तसं पैसे घेतात आणि इतके पैसे घालवण्यापेक्षा तुम्ही जर त्या पैशांमध्ये मस्त भाज्या आणा, फळं आणा, सीझन वाईज येणारी फळं भाज्या हे आणा आणि घरामध्ये फ्रेश ज्यूस बनवा, ते घ्या, चेहऱ्यावरती फळं भाज्या अप्लाय करा आणि एकदम मस्त धष्टपुष्ट सुदृढ राहा, निरोगी राहा. वाढत्या वयातसुद्धा तरुण असल्यासारखं फिलिंग यायला पाहिजे, फिलिंग नाही तर आपण दिसलं पाहिजे. आणि खरं सांगते, ह्या ज्या नॅचरल गोष्टी आहेत ना, ह्या केल्याने नक्की फरक जाणवतो. तुम्ही करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. आता जी शेवटची स्टेप केले ना, तर त्याच्यामध्ये मी मुलतानी मिट्टी घेतले, बेसन पीठ घेतले आणि गुलाब पाणी घेतले, त्याचा एक फेस पॅक बनवला आणि तो चेहऱ्यावरती अप्लाय केला. तर मला असं वाटलं की माझा सात्विक मला घाबरेल, पण तो काही घाबरत नाही आहे, तो माझ्याशी मस्ती करतोय, मला बघून हसतोय आणि माझ्या चेहऱ्यावरती जे मी अप्लाय केले ना तर ते काढण्याचा प्रयत्न करतोय. आता जो हा फेस मास्क मी लावलाय ना, तर ते मी 15-20 मिनटं ठेवलाय आणि त्याच्यानंतर परत कोमट पाण्याने मी चेहरा वॉश करून घेतलाय. तर आता जाता जाता 2 स्टेप तुम्हाला नक्की सांगेल, रोज करा. पहिली स्टेप म्हणजे 8 ते 10 ग्लास पाणी प्या आणि रात्री झोपताना खोबरेल तेल किंवा तूप चेहऱ्यावरती 2-3 मिनटं लावा आणि मसाज करा आणि झोपून जा. तर ह्या सगळ्या tips फॉलो केलात ना तर सुंदर नितळ चेहरा तुम्हाला नक्कीच मिळेल. वाढत्या वयाच्या खुणा नक्कीच लवकर नाही येणार. आणि आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.